बाप नावाचं छत्र हरपलं. संघर्षापुढे वडिलांनी हार मांडली. एका क्षणात अख्खं कुटुंब निराधार झालं. पण याच अंधारात कोणीतरी आशेचा दिवा घेऊन उभं राहिलं. ही गोष्ट आहे एका हतबल लेकीच्या संघर्षाची आणि तिला देवदूतासारख्या भेटलेल्या तिच्या शिक्षकांची. ही आहे श्रुती पवार, कळंब तालुक्यातील करंजकल्ला गावची एक हुशार मुलगी. पण नियतीच्या एका आघाताने तिचं बालपण कोमेजून गेलं. अल्पभूधारक शेतकरी असलेल्या वडिलांनी, परमेश्वर पवार यांनी, कर्जाच्या ओझ्याखाली जीवन संपवलं. श्रुती आणि तिच्या आईचा आधारच हिरावला गेला. अशा हतबल परिस्थितीत श्रुतीने गावच्या जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेतला आणि इथेच तिच्या आयुष्याला एक नवी दिशा मिळाली. त्याच शाळेत कार्यरत होते शिक्षक दाम्पत्य अखिल कुलकर्णी आणि स्मिता कुलकर्णी. श्रुतीची हुशारी आणि तिच्या कुटुंबाची असह्य परिस्थिती या दाम्पत्याच्या लक्षात आली आणि त्यांनी केवळ शिक्षक म्हणून नाही, तर पालक म्हणून तिची जबाबदारी स्वीकारली. तिचा शैक्षणिक खर्च, तिला योग्य मार्गदर्शन आणि एका आईवडिलांसारखं प्रेम, सगळं काही या गुरुजींनी तिला दिलं. कुलकर्णी सरांच्या मार्गदर्शनाखाली श्रुतीने यशाची एक एक पायरी चढायला सुरुवात केली. पाचवी आणि आठवीच्या स्कॉलरशिप परीक्षेत तिने घवघवीत यश मिळवलं. पण तिचं नवोदय विद्यालयात जाण्याचं स्वप्न थोडक्यात हुकलं. पण ती किंवा तिचे शिक्षक खचले नाहीत आणि अखेर तो दिवस उजाडला. तिसऱ्या प्रयत्नात नववीच्या वर्गासाठी श्रुतीची नवोदय विद्यालयात निवड झाली. तो क्षण केवळ श्रुतीसाठी नाही, तर तिच्या आईसाठी आणि तिचे पालक बनलेल्या कुलकर्णी दाम्पत्यासाठीही अविस्मरणीय होता.
विद्यालय येथे प्रवेश झाला. इयत्ता नववी वर्गात वर्गात माझा प्रवेश झाला. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे इयत्ता आठवी पर्यंत शिक्षण घेतले. मी तिथे नवोदयची परीक्षा दिली व व मा व माझी या व माझी नवोदय परीक्षा दिल्यानंतर निवड झाली. या य यशामध्ये माझ्या शाळेतील शिक्षकांचा खूप मोठा वाटा आहे. अगदी पहिलीला शिकवणाऱ्या माझ्या कुलकर्णी मॅडम मॅडम यांचे मला मोलाचे मार्गदर्शन मिळाले. त्यांनी मला त्यांनी मला या मंथन या स्पर्धा परीक्षांना बसवले व त्या वर शिष्यवृत्ती या स्पर्धा परीक्षेमध्ये मी धारक झाले. मंथन परीक्षा, इयत्ता पाचवी पाचवी व स्कॉलरशिप परीक्षा, एन एम एस परीक्षा या सर्व प स्पर्धांमध्ये मला यश माझ्या सरांमुळे मिळाले. मा इयत्ता पाचवीला नवोदय परीक्षेत अगदी कमी मार्कावरून माझा नंबर गेला होता. तरीसुद्धा माझ्या मॅडमनी मला नाउमेद न होऊ देता पुन्हा जिद्दीने अभ्यास कर असं सांगितले. त्यामुळेच मला खरे यश मिळाले. माझ्या यशामध्ये माझ्या शाळेतील Kulkarni sir, Kasbe sir, Dhepe sir, Diwane sir, Ranbhare madam, Chate madam व कुलकर्णी मॅडम या सर्वांचे या सर्वांचे योगदान आहे.
कुमारी श्रुती परमेश्वर पवार ही करंजकल्ला शाळेतील, जिल्हा परिषद शाळेतील मुलगी लहानपणापासूनच अगदी हुशार होती. तिचे गुण ओळखून आमच्या शाळेतील कुलकर्णी मॅडम यांनी तिला स्पर्धा परीक्षेमध्ये बसवण्याचे ठरवले. ती एका आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याची मुलगी आहे, गरीब घरातली मुलगी आहे, परंतु हुशार आणि चाणाक्ष. हे गुण तिला ओळखून पहिल्यापासून तिला वेगवेगळ्या प्रकाशनाची पुस्तकं आणून दिली. एवढंच नाही तर शिक्षणाबरोबर, शाळेतील शिक्षण पुस्तकाबरोबर इतर ग्रंथालयातली पुस्तकंही तिने वाचली. वेगवेगळ्या स्पर्धा, भाषण स्पर्धा, जनरल नॉलेजच्या स्पर्धा, या सगळ्या स्पर्धेमध्ये तिने भाग घेत यशाची शिखरं गाठत गाठत आज ती खऱ्या अर्थानं नवोदय परीक्षेमध्ये तिनं प्रावीण्य मिळवून तिच्या भावी आयुष्यासाठी तिनं स्वतःच स्वतःचा मार्ग निवडला आणि ती यशस्वी झालेली आहे.
Bureau report, M D Live Marathi.